जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल दिवाळीनंतर केव्हाही वाजू शकतो. त्या दृष्टीने वैभववाडीत राजकीय उलाढाली सुरू झाल्या आहेत. तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या नऊ जागा आहेत. त्यापैकी पाच जागा महिलांसाठी आरक्षित, म्हणून यंदा तालुक्यात महिला राज झळकणार हे नक्की. या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. तालुक्यात भाजपा सध्या एक नंबरचा पक्ष आहे. भाजपकडे सत्तेचा, संघटनेचा आणि कार्यकर्त्यांचा मजबूत पाया आहे. त्यामुळे भाजपची या निवडणुकीत एकला चलोची चाचपणी सुरू आहे. तालुका ते जिल्हा पातळीवरील बैठकींना वेग आला आहे. उमेदवार ठरवण्यासाठी अंतर्गत चर्चाही सुरू आहेत. काही ठिकाणी आघाड्यांचे प्रयत्न होतील, पण अंतिम शब्द असेल तो वरिष्ठांचा. एकीकडे महायुती मजबूत स्थितीत असताना दुसरीकडे महाविकास आघाडी मात्र अजून सुशेगात दिसते. शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी तिन्ही पक्षात समन्वय नाही. कोणी कोणासोबत, कोणाचा उमेदवार कोण या प्रश्नांमुळे विरोधकांचं गणित सध्या गोंधळलेलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्नशील आहेत, तर उद्धव ठाकरेंचा गट मर्यादित ताकदीने लढणार असं दिसतंय. तालुक्यात शिवसेना शिंदे गट आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय. जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचे दौरे वाढलेत, तर काही ठिकाणी भाजपसोबत समन्वय साधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण भाजपच्या ताकदीसमोर त्यांना कितपत जागा मिळेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या सगळ्या राजकीय घडामोडींमध्ये महिलांची एंट्री सगळ्यांना भावते. बचत गटांतून समाजकार्यात सक्रिय असलेल्या महिला आता थेट राजकारणात उतरणार आहेत. काही ठिकाणी विद्यमान नेते आपल्या घरातील महिलांना उमेदवार म्हणून पुढे करत आहेत. म्हणजेच यंदा वैभववाडीत राजकारणाचा चेहरा बदलणार आणि त्या बदलात महिलांची भूमिका ठळक असणार. दिवाळीचे फटाके आकाशात फुटत असतानाच राजकारणाचे फटाके वैभववाडीच्या गल्लीबोळात फुटायला सज्ज झाले आहेत. भाजपची आत्मविश्वासपूर्ण तयारी, महाविकास आघाडीचा गोंधळ आणि शिंदे गटाची हालचाल यामुळे ही निवडणूक अत्यंत रंगतदार ठरणार आहे. दिवाळीनंतरचं राजकारण वैभववाडीत किती तेजाळतं हेच आता पाहायचं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी श्रीधर साळुंखे, वैभववाडी.